नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज मम्मी आमचे घरात जे बटाटे ठेवून ठेवून उगवले होते ना, ते थोडे इथं लावले मिरच्यांच्या ह्याच्यात आणि ह्या साईडला थोडं लसूणच्या कांड्या लावते. <laughs> आमच्या मिरच्या पूर्ण अशा सुकायला लागल्या होत्या, आता जरा झाल्यात बऱ्या परत. पण हे झाडं बघा पूर्ण, बघा कशी झालेत. फुलं लागलेत बरीच, आता दसरा आलाय, पण सुकायला जास्त लागलेत. ह्या साईडचे कसे पडलेत बिडलेत, सगळी तशीच झालेत. मम्मीनी हे बघा इथं तर मेलाच आहे. मम्मीनी भरपूर वेळा म्हणजे औषधं खतबीत सगळं मारलं, पण काय झालंय काय माहीत. मिरच्या पण हे बघा आता एक एक झाड असं सुकायला लागलंय आणि मग मरून जाते. बऱ्याच ठिकाणी झालंय असं. आणि मिरच्या पण आता एवढ्या नसतात झाडाला, म्हणजे जेवढा खर्च केला होता ना ह्याला तेवढं सुद्धा ह्याच्यात काहीच निघलेलं नाही. हे बघा इथले पण झाडं सुकलेत, कशाने सुकलेत काय माहीत. मिरची आता अशा एखाद्या झाडाला असतात, नाहीतर हे बघा हे असं सुकून चाललेत झाडं. हे बघा काय केलं पाहिजे ह्याच्यावर. आता असं झालंय की काय करू पण वाटत नाही, काय नुसताच खर्च करायचा आणि त्याच्यात उत्पन्नसुद्धा काहीच नाही. मम्मी परत एकदा थोडं खुरपतीये.
वन आहे ना.
पाऊसच सारखा चाललाय तर काय होईल. गब्बाळ खूप झालंय ना ह्याच्यात, म्हणून थोडं साफ करतीये. फुलं पण चांगली आहेत आता सध्या, पण झाडच सुकलेली आहेत पूर्ण. जी फुलं आहेत ती चांगली आहेत. हे बघा आता कॅमेरा क्वालिटीवर डिपेंड करतं ते कसं दिसतंय, पण पूर्ण सुकलेत झाडं. बाकी काल माहिती दिलेली व्हिडिओ आवडली त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि असेच प्रश्न विचारत जा, जेणेकरून म्हणजे मलासुद्धा समजेल. कारण मी काय म्हणजे आत्ता कुठं आम्ही शेळ्या पाळल्यात असं नाही का आम्ही म्हणजे जन्मापासून हेच करतो, तर आम्हाला त्याच्यातलं सगळं माहिती आहे. तर असे जे प्रश्न असतील ते विचारत जा, आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. त्यांनी काय होईल, आमचं पण नॉलेज वाढेल थोडं आणि तुम्हाला पण आम्ही चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करू की आम्ही ते एक्सपिरियन्स केला असलं तर. गवत बिवत पण ह्या साईडला खूप मोठं झाले, आता कापत कापत येते मम्मी. पपयांना पण चांगल्या पपया लागल्यात आता, पण पानच त्यांची तोडतायत. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.